श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
मी नमस्कार, मी गणेश तरके, बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा पालक आहे. वैद्यकीय पूर्वपरीक्षा नीट ज्याला आपण म्हणतो दोन हजार चोवीसमध्ये काही गैरव्यवहार घडलेला आम्ही न्यूज चॅनलवरती ऐकत आहोत. भविष्यात अशा प्रकारचा कुठला गैरव्यवहार होऊ नये म्हणून आम्ही सर्व पालकवर्ग या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही आत्तापर्यंत न्यूजवरती विविध अशा घटना पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. यामध्ये पेपर फुटीचं प्रकरण असेल किंवा विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क म्हणून सातशे पैकी वीसपैकी सातशे वीस मार्क देण्याचं प्रकरण असेल, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आम्हाला माहीत झालेल्या आहेत. भविष्यामध्ये अशा गोष्टी या ठिकाणी होऊ नये म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि ते निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. वास्तविक हा प्रकार लातूर किंवा महाराष्ट्रामध्ये घडलेला नाही, पण महाराष्ट्राच्या बाहेर घडलेला प्रकार हा विद्यार्थ्यांना एक धक्कादायक असा प्रकार आहे. आम्हा पालकांनासुद्धा तो धक्कादायक प्रकार आहे. भविष्यात आमच्याही पाल्यांना अशा प्रकारे कुठल्या संकटाला सामोरं जाण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही सर्व पालक या ठिकाणी एकत्रित होऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत असं देण्यात आलेलं आहे की या नीट परीक्षेमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्याची सत्यता पडताळण्यात यावी आणि त्याच्यावर अशी कठोर अशी काही कार्यवाही करण्यात यावी. या संदर्भामध्ये आम्ही सर्व पालकवर्गांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.